सुस्वागतम. प्रेमाची गोष्ट मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता मुक्ताने सावनीच्या नाकावर टिचून सागरशी लग्न केलेले असते आणि आता ही गोष्ट समजताच सावनी आता सईला त्रास देऊ लागते आणि जेव्हा ही गोष्ट मुक्ताला समजते तेव्हा त्याच वेळेस मुक्ता आता पुन्हा सावनीची कंप्लेंट करते आणि सावनीला कोर्टात खेचते. जेव्हा आता कोर्टात सईच्या एका भयानक सत्याच्या उलगड्याने सावनीचे भयानक सत्य समोर येऊन हर्षवर्धनचा भयानक उलगडा कोर्टामध्ये हो झालेला असतो आणि जजच्या हुशारीने आणि सईच्या स्टेटमेंटने सावनी आणि हर्षवर्धनचे भयानक सत्य जज समोर येऊन सईची कस्टडी पुन्हा मुक्ताकडे येते आणि खऱ्या अर्थाने सईला मुक्ताच्या रूपाने तिची खरी आई आणि प्रेमाची आई मिळालेली असते आणि आता सावनी पुन्हा एकदा तोंडावर आपटलेली असते. त्यामध्ये आता मुक्ता ही सागरशी लग्न करायला तयार झालेली असती खरी, पण त्याच वेळेस भर लग्नात सावनी ही सागर हा खूप वाईट आहे, राक्षसी कृत्य करून त्याने सईला खूप मारले, तेव्हा तू याच्यासोबत लग्न करू नको असे सांगून आता खरंच लग्न मोडले ह्या खुशीत सावनी घरी गेलेली असते. पण इकडे आता मुक्ताने सावनीचे सर्व कटकारस्थान लक्षात घेऊन सागरशी लग्न केलेले असते. तिकडे आता सावनी हर्षवर्धन सोबत पार्टी आणि आनंदाचा जल्लोष साजरा करत असते. हर्षवर्धन म्हणतो की आता सईसुद्धा आपल्याकडे आली आणि सागरशी मुक्ताचे होणारे लग्नसुद्धा मोडले. तेव्हा आता खऱ्या अर्थाने सागरची हार होऊन सागर एकटा पडल्याचे आता हर्षवर्धन हा सावनीला सांगतो. तर आता इकडे त्यानंतर मात्र मुक्ताने सागरशी लग्न केल्याची बातमी वाऱ्यासारखी आता हर्षवर्धन आणि सावनीच्या कानावर येऊन आदळते. तेव्हा दोघांनाही मोठा धक्का बसतो. सावनीने त्याच वेळेस ठरवलेले असते की आता सागरच्या मुलीला म्हणजे सईला त्रास द्यायचा, त्यामुळे मुक्ता आणि सागर यांना आपण सुखात जगू देणार नाही असे आता सावनीने ठरवलेले असते. आणि आता सईला वेडेवाकडे बोलणे, तिला उपाशी ठेवणे, तिला त्रास देणे असे आता सावनीचे कटकारस्थान चालू होते. आणि जेव्हा ही बातमी आता मुक्ताला आणि सागरला कळते त्यावेळेस मुक्ताला मोठा धक्का बसतो आणि लगेचच मुक्ता आता सावनीला कोर्टात खेचते. तेव्हा आता सावनी ही सईला त्रास देत असल्यामुळे सईची कस्टडी आपल्या ताब्यात मिळण्याकरता आणि सईला आता आपल्याकडे आणण्याकरता आता मुक्ताने कोर्टाची पायरी चढून आता सावनी विरोधात मोठी कंप्लेंट केलेली असते. तेव्हा आता कोर्टाची सुनावणीसुद्धा सुरू होते. तर त्या सुनावणीत आता सावनीचे वकील हे तिची बाजू मांडतात. सावनीचे वकील म्हणतात की या सागरने त्या मुक्ताशी लग्न करून सावनीला एकटे पाडले आणि आता एकटी स्त्री समाजात कसे जीवन जगेल? आणि एवढेच करून हा राक्षसी सागर यांनी आता सईलासुद्धा खूप मारले आणि आता पुन्हा सईची कस्टडी हे दोघे लग्न करून त्यांच्याकडे मागतात. जज साहेब, हा कोणता न्याय आहे? इकडे आता मुक्ता आणि सागरचा वकील हा जज साहेबांना सांगतो की जज साहेब, पाठीमागे सईची कस्टडी ही सावनीला मिळाली होती आणि सईवरती मोठा अन्याय झाला होता. खरं तर ह्या हर्षवर्धन आणि सावनीने सईला धमकावून तिच्याकडे राहण्याची सईला धमकी दिली होती, तेव्हा त्यामुळे सई तिला सावनीकडे राहायचे असे तिने सांगितले होते. पण आता सईला पुन्हा सावनी म्हणजे त्या घरी त्रास सुरू झाला आहे. तेव्हा आता काहीही करून सईची कस्टडी पुन्हा मुक्ताला आणि सागरला मिळावी असे वकील बोलतात. तर आता कुणाशी काय बोलावे हे कळत नसतं. तर आता लगेचच वकील म्हणतात की सईची काय इच्छा आहे, ती जी ज्याच्याकडे राहणार असेल त्याच्याकडे सईची कस्टडी जाणार. तेव्हा आता पुन्हा वकील सईला प्रश्न विचारतात की बाळ, तुला कुणाकडे राहायचं आहे? तर आता इकडे हर्षवर्धन आणि सावनीने पुन्हा सईला धमकावलेले असते. तर आता इकडे सईच्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त मुक्ता येत असते. तर आता सावनीने धमकावल्यामुळे सई कुणाशीही बोलण्यासाठी तयार नसते. जज म्हणतात की बाळ, तू घाबरलीस का? तू घाबरू नकोस, सांग. तर सई मुक्ताकडे आणि सावनीकडे बघत असते. तेव्हा आता जजला सुद्धा लहान मुलगी घाबरल्याचे कळते आणि जज लगेचच सांगतात की या छोट्या मुलीला मी एकांतात काही प्रश्न विचारणार आहे, आत्ता ती समोर घाबरलेली आहे. तेव्हा तो प्रश्न विचारून सईची जिच्याकडे जाण्याची इच्छा असेल त्याच्याच ताब्यात त्याला सईची कस्टडी मिळेल असे म्हणत आता जज हे एकांतात सईला बोलावून भेट घेतात आणि म्हणतात की बाळा, आता तुझ्यासमोर कोणीही नाही, खरं सांग तुला कुणाकडे राहायला आवडेल? तेव्हा लगेचच सई जजला म्हणते की मला मुक्ताईकडे राहायचं आहे, कारण ही आई मला खूप इकडे त्रास देते आणि मला मारते सुद्धा, मला मुक्ताईकडेच राहायचं आहे. तेव्हा आता जजला सुद्धा खऱ्या सत्याचा उलगडा झालेला असतो. पुन्हा आता जज हे समोर येतात. तर आता सावनीला मोठा आनंद झालेला असतो. सावनी विचार करते की काही जरी झालं तरी आता सईची कस्टडी आपल्यालाच मिळणार, कारण सई पुन्हा आपल्याकडेच राहायची असे त्यांना सांगेल, कारण आता आपण सईला धमकावलेले आहे. पण त्याच वेळी जज बोलतात की माझ्यासमोर सईने एक मोठे स्टेटमेंट दिले आहे आणि त्यामध्ये सईची कस्टडी ही पुन्हा मुक्ताकडे जात आहे, कारण सईला मुक्ताकडे राहायचे आहे. तेव्हा ते शब्द ऐकताच आता सावनी आणि हर्षच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. सावनी विचार करते की हे नक्की काय झालंय. सावनी म्हणते की असे कसे होईल जज साहेब? तर सावनी पुन्हा ह जोराने आता सईला विचारते, सई कुणाकडे राहायचंय तुला? तर सई आता मुक्ताकडे बोट करते. तेव्हा आता सईने सुद्धा मुक्ताकडे राहण्याचा निर्णय घेतलेला असतो. तेव्हा आता लगेचच जज सांगतात की आजपासून सई ही मुक्ताकडे राहणार. इकडे आता सागर आणि इंद्राला सुद्धा मोठा आनंद झालेला असतो आणि त्यांच्या लाडाची प्रेमाची सई पुन्हा त्यांच्याकडे राहायला येणार असे आता लक्षात येऊन इंद्रा खूप खुश झालेली असते. आणि इंद्रा आता मुक्ताला म्हणते की खरंच मुक्ता, तू मला गुणाची आणि कर्तृत्वाची सून लाभली, मला तुझा अभिमान आहे. अरे सईला त्या सावनीने खूप त्रास दिला आणि तू तिला कोर्टात सारली आणि पुन्हा सईची कस्टडी आपल्याला मिळवून दिली. तर आता मुक्ताला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. इकडे मात्र आता सावनी तिच्या तळपायाची आग मस्तकात जाऊन सावनी ही रागाने लालबुंद झालेली असते. आणि आता इकडे हर्षवर्धनला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो, कारण जज अजून एक भयानक सत्याचा उलगडा करून हर्षवर्धनला जेलची जेलमध्ये पाठवण्याची व्यवस्था करतात. कारण आता हर्षवर्धनने सईला धमकावलेली असल्याची स्टेटमेंटसुद्धा सईने जे जजला दिलेले असते. सईने सांगितलेले असते की हर्षवर्धन काकांनी मला मारले, तेव्हा लहान मुलीवरती अत्याचार करण्याच्या आरोपाखाली ताबडतोब जज आता हर्षवर्धनला जेलची सजा सुनावतात आणि म्हणतात की सावनी, मी तुम्हाला आता जेलमध्ये पाठवत नाही आहे, पण मी तुम्हाला वॉर्निंग देतो, यापुढे जर तुम्ही लहान मुलीला धमकावण्याचा किंवा तिच्यावरती अत्याचार करून तिला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर तुमचीसुद्धा रवानगी जेलमध्ये होईल, अशी आता जजने सावनीला सक्त ताकीद दिलेली असते. त्यामुळे सावनीचे नाक आणि तोंड दाबून सावनीला बुक्क्याचा मार बसलेला असतो. तर आज खऱ्या अर्थाने सईची कस्टडी मुक्ताला मिळून मुक्ता ही सईची प्रेमाची आई बनलेली असते. आणि तेव्हा आता खऱ्या अर्थाने मुक्ता आणि सागर सईचा कसा प्रेमाने सांभाळ करतात हे बघण्यासाठी आणि प्रेमाची गोष्ट मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा.